जवस किंवा अळशी म्हणजे सोप्या भाषेत सांगायचे तर flax seeds. ही चटणी अतिशय पौष्टिक आणि आरोग्यदायी असते हे सगळ्यांना माहीत आहेच. अधूनमधून मीही बनवत असते. तसंही चटण्यांचे बरेचसे प्रकार आमच्याकडे बनतात. मुलं देखील आवडीने खातात. कधी कधी तर नुसतं तूप भात आणि चटणी देखील फार आवडते दोघांना. पण काल ही जवसाची चटणी बनवताना मला माझ्या बाबांची म्हणजे आईच्या वडिलांची आठवण झाली. जेव्हा मामाकडे जायचो तेव्हा पाहिलेलं आठवतंय की बाबा सकाळी नाश्त्यामध्ये भाकरी आणि जवसाची चटणी खायचे. त्यांच्या तब्येतीच्या दृष्टीने आजी किंवा मामी काळजीपूर्वक जवसाची चटणी बनवून ठेवायच्या. चवीसाठी म्हणून आम्हाला थोडी चटणी द्यायचे बाबा आणि वर म्हणायचे, खाऊन तर बघा, चांगली लागते चवीला आणि पौष्टिकही असते. या सोप्या रेसिपीसोबतच माझी ही एक गोड आठवण तुम्हा सर्वांसोबत शेअर करावीशी वाटली. धन्यवाद.